नमस्कार, seven T V मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये भाजपला जोरदार फटका बसला असून महाविकास आघाडीने जोरदार मुसंडी मारत यश मिळवले आहे. तर दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत बावीस जागांवर यश मिळवणारे भाजपला फक्त नऊ जागांवर विजय मिळवता आला आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीनंतर देवेंद्र फडणवीस यांनी राज्यात अपेक्षित यश मिळालं नाही याची कबुली दिली. तसेच त्यांनी मंत्रिमंडळातून बाहेर पडण्याची इच्छा देखील व्यक्त केली आहे. दरम्यान ते पुढे म्हणाले की कितीही गणितं मांडली तरी आमच्या जागा कमी आल्या आहेत, हे वास्तव मान्य करावं लागेल. या निवडणुकीचं नेतृत्व भाजपकडून मी करत होतो, त्यामुळे ज्या काही जागा कमी आल्या असतील त्याची जबाबदारी माझी आहे. मी मान्य करतो की मी स्वतः यात कमी पडलो आहे, ती कमतरता भरून काढण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. एवढंच नाही तर भाजपाला महाराष्ट्रात सामना करावा लागलेल्या स्थितीची सगळी जबाबदारी मी स्वीकारत आहे. आता मला विधानसभेत पूर्णवेळ उतरायचं आहे, त्यामुळे मी भाजपच्या पक्षश्रेष्ठींना विनंती करणार आहे की त्यांनी मला सरकारमधून मोकळं करावं आणि पक्षात पूर्णवेळ काम करण्याची संधी द्यावी. एवढंच नाही तर मी स्वतः माझा राजीनामा देण्यासाठी तयार आहे. खरं तर मला पक्षामध्ये सहभागी व्हायचंच नव्हतं. खरं तर पक्षश्रेष्ठींच्या आदेशामुळे मी तो निर्णय स्वीकारला. मात्र माझी विनंती आहे की पक्षश्रेष्ठींनी मला आता मुक्त करावं, असं म्हणत फडणवीसांनी आपल्या राजीनाम्याची घोषणा केली आहे.